हो बघा कसलो हा बघा सपाटो. हा गावलो गावलो वेगळी ही बघा, ही गावली दुसरी या सप्पाटी या सप्पाटी. एक होय हे थोडं आलो.
हा, इथं मोठं आलं.
नमस्कार मंडळी, मी अंकुश बोडवे तुमचा सगळ्यांचं स्वागत करतोय Mr.Branded Malvani YouTube चॅनलवर. तर मंडळी ना आता मी जात असे कुर्ल्यांका आणि आता कुर्ल्यांचा सीझन चालू आलो, तर आता मी थंयच जात असे. तर ह्यो व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, आवडलं तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असेल ना तर नक्की सबस्क्राईब करा. तर जाऊया पटापट, आता पाऊस कमी आहे सर कुर्ल्यांका, कारण पाऊस इलो ना काय थेंब पडले मोठे मोठे, काय कुर्ले दिसत नाही व्यवस्थित, कारण पाणी हलता ना त्याच्यामुळे.
हे खट्ट.
तर आता चला पटापट जाऊया आपण. माझ्यासोबत ना गणेश असा आणि अजून दोघ जण मित्र असत, तर ते पुढे गेल्यावर मी तुमका दाखवीनच. तर चला जाऊया. इकडे मला बॅटरी मी नाही दिसत नाही बघा. हां, तर चला पटापट सबस्क्राईब करा. तर जाऊया आपण आता कुर्ल्यांका शेतात. तर हे बघा, हा
दररोज लागतील. लागतील.
तर हे बघा माझ्यासोबत ना मयूर असा, मयूरचा भाव असा आणि हे बघा या साईड गणेश असा. तर चार जण आम्ही लोक जात असो आता कुर्ल्यांका. तर त्या साईडीक मयूराक एक कोणतरी दिसला असा, कोण हा बारक्या बघ.
भवानी पण चालली.
हा बघा या साईडीक या का भेटला पण बारक्या असं म्हणता मयूर. उकल नाही उकल ना. हा बघा पहिली तर भवानी झालेली असा. तर टाक पिशवी हा. चला तर खवळो गावलो ना तर हा असं काय
बॅटरी मारून दे, बॅटरी मारून दे.
होय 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 तो बघा थंय ना एक खवळो असा. बघूया गावलो तर दाखवते तुमका. बॅटरी बॅटरी मारलं गावलो. इधर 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 पकड जरा, एकच मिनिट. राप गेलो, एकच नंबर.
या
हा बघा कसलो गावलो तो बघा खवळो, एक नंबर काम झाला.
हे कुर्ल्या का गावची ना ह्याच्यात ह्याच्यातच ते.
ह्याच्यात ठेवा, ओके ह्याच्यात ठेव. तर खवळ्याची पण बोली झालेली आहे आमची आणि कुर्लेची पण बोली झालेली आहे. आता बघूया, अजून नाही होते ना बघलेलं,
एक मारलं दुसरं असलं तरी काही नाही काय.
पळतलो तो ना. हा बघा तुम्ही बघशात ना सगळ्याकडे बॅटरीवाले होते बघा. या साईडीक बॅटरी, या साईडीक बॅटरी, या साईडीक बॅटरी, अकडे बॅटरी, सगळ्याकडे बॅटरीच बॅटरी चालतली आहेत आता सध्या, कारण कोकणात ह्योच सीझन चालू झालो हा. आता आंब्या फणसाचो सीझन संपलो आणि माशांचो आणि कुर्ल्यांचो सीझन चालू झालो हा.
कोण रे?
खालची.
हा बांडूक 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 होतो बांडूक. चला पाऊस नाही तो सण पटापट फिरान घेऊ का, कारण पाऊस इलो काय मग चान्सेस कमी असतात दिसण्याचे, पाणी हलत राहतं त्याच्यामुळे. मग बघा या साईडीक
ही बघ कुर्ली बघ.
बघा दुसरी कुर्ली एक दिसली. काय रे गेली काय खाली?
हय हय होती हय होती हय हय होती बघ ती बघ.
आज आज असं बारकी असं बारकी असं बारकी असं. अरे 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 आके टाकतं. ही बघा ही दुसरी भेटलेली असा सेम साईज हा आणि मोठो ह्या असा काय म्हणतात तो दुडको असा दुडको. ही बघा ही भेटली आहे दुसरी. एक डेंगू नाही काय रे?
एक बारीक
सोडलेलो
कशी आहे?
काय रे खवळो. तर तो बघा दुसरो खवळो पिसावलो आहे बघा. आठ त्याच्या मारे गावलो गावलो दुसरो पण गावलेलो हा.
हो बघ हो बघ हो बघ. हो फोकस वरती फोकस वरती.
त्याका सोडलं का?
हो बघ रे तो हो बघ फोकस काय.
हे मोठं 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 व्हायचं पटकन तुझे.
काय काय त्या साईडीक मोठो दिसलेलो आहे बघा त्या साईडीक. हा थांब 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 गावलोय तो. थांब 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 हे बघा पाय ठेव पाय ठेव पाय ठेव पाय ठेव. अरे अरे नाही रे खंय गेलो? तर हे बघा हय एक असा दिसलो आहे बघा. हो बघा हय एक असा आणि थंय एक दिसलो. तर तो मोठो हा, तर तो तुमका दाखवतोय गावता काय.
खालती ना खालती ना बियात कसं वाटत?
ते एका असा दे तेका धर जा आधी पहिलो, परत पाण्यात गेलो तो.
येतो नाही का बा?
अरे पाण्यात गेलो पटकन. त्या बघितलं असा तू तेका. हळू मार हळू मार. हा इथं बघ त्याका घेऊनच चल डायरेक्ट. हे बघा
ते कुर्ली असा
थांब थांब. ए तसंच टाकून काय जात? गावलं गावलं दुसरी ना काय तसंच टाकून जाता. तू उकल ना. तर त्याका तळी कुर्ली दिसली तुमका दाखवते परत ती पण बारकी असं म्हणता पण असू दे चला बघूया.
चप्पल घे काढलं.
तर फायनली आमका दोन खवळे भेटलेले होते बघा. आणि आता बघूया थंय खंय तरी गायब झालो तो.
या घे पिशे.
धरलं आ धरलं ना त्या दाखव.
धरता आती सोडू.
हा नको नको असं नाही असं नाही आधी धर.
उभी धरले रे.
ते बघा ही बारकी असा बारकी धरलं ना गण्याना. भीती वाटता कुर्ली. ती बघा हय काहीतरी एक कुर्ली असा तर त्याका सोदतो असो ह्याच्यात गेली एकदम. हळूहळू काढ हळूहळू काढ. हय ती हय ती हय ती हय ती बघा नशीब डेंगे सोडल्या ना त्यांनी त्याच्यामुळे मस्त गावली. मोठी आहे ना. धरल्यान होय.
एकच धरत.
हे बघा डेंगे सोडतात या टाक.
ते बिळात बघ एकदा चेक कर दिसल्यावर काय तुका. नाही ना माका अति होते कुठली अति.
ये बिळात पण आहे ती बघ.
असा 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 असा.
ये बिळात पण आहे. कुर्ली आहे काय ती? नाही नाही कुर्ली.
नाही नाही कुर्ली नाही, इथे त्याका दिसली काहीतरी. ती भैती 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 भैती. हां गावली. तर फायनली भेटली आहे ती पण कुर्ली. ही बघा
हे बाबा
तेवढी आहे, तेवढीच साईज आहे. घे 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 घे, टाक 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 टाक.
मारून घे.
फायनली अजून एक डेमको. डेमको नाही, खवळो खवळो जाणार रे.
हो, ह्याच्यातच गेलो सर.
होय <laughs> असं नाही बघ.
दर राबते तरी पण.
होय ते काय तीन झाले ना. फायनली तीन झालेले आहेत खवळे. <laughs> डायरेक्ट गेलो जागेवर आपल्या.
बरं होतं होतं.
होय हे एवढं आलो.
हा, इथं मोठं आलं तर.
गावले गावले, तीन गावले. चला फायनली ती बघा थंय मोठी असा कुर्ली. दाखव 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 दाखव. बॅटरी मार, बॅटरी मारते.
आके आके
आकार घेत,
ए गणेश गणेश आके दे.
हा दे.
आकार मारत.
नाही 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 हो बघ, मार हवी आता मार.
हा हा ती बघा कसली.
ते ते
हा बघा सपाटी. सायडीक मार, सायडीक जरा. हा ही बघा उकलल्यावर दाखवतो तुमका केवढी. हा ये जायत बाजू घ्या असा कोंड. हे बघा फायनली मोठी गावली हा ही बघा. टाक.
टाकू.
कॅमेऱ्यावर पडला पाणी हा, त्याच्यामुळे ना थोडासा ब्लर झाला. तर ही बघा ही काठी असा ती आता बियात घालतलो असो, कारण ना लय मोठी हा बियात कुर्ली दिसली आहे ती. ही बघा तुमका दाखवते, काढल्यावर दाखवते तुमका.
देवा येऊन दे रे.
<laughs>
सारखं इलं होते सारखंच घेऊन दे.
मी राहते असे तोंडावरच उभो.
आता ना.
नाही नाही असा ती भुतूत हा
हो होती.
दणकट गेली आहे भुतूत काहीतरी. आता काही 10 दिवसाचीच बंद झाली.
भीतीच गेली.
थांब थोड्या वेळाने.
गांडीचं हाल.
हे असा होय तो का डेंगो
या पेन होतो. पाणी पाणी पाणी.
काय आता? <laughs>
ते माका म्हणून कुर्ली धरली.
आता घाल काठी बघ तडे ना. हयता मला मगाशी करू होतो. हे असा काय रे, हे असा पुढे काहीतरी दिसता माका.
अरे कुर्ली असा खाली ती बाहेर ती बघ कुठची.
हा
ती बघ, ती वाकडी.
आता काठी घाल.
बीळ मोठा होता.
अरे बघ ह्या काय तर हयची ना गेली खया भुतूत गेली, कारण भॉक मोठा हयला त्याच्यामुळे ती गेली भुतूत. तर बघूया जातो आता पुढे. हो असा थांबा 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 हडे असा एक गावली गावली गावली.
दोन.
तीच ती काय रे वेगळी. ही बघा ही गावली दुसरी या सप्पाटी या सप्पाटी एकच नंबर. थांब थांब थांब.
ए
हे बघा कसली हा बघा भारी आहे ना. हे बघा मोठा कर भाऊ मोठा कर.
टाकू.
दोन गावले सप्पाटे असा. हा ह्यो बघा केदो हातो बघा दाखवतो तुमका. हो बघा कसलो हा बघा सपाटो. हा गावलो गावलो आके फिट मार. हा थंयच थंयच.
फोकस रे बाबा बघ.
अरे रे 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 रे, नाही नाही गावलो ना.
ए पाठी गेलो का?
हो बघा फायनली सप्पाटो गावलो हा.
नाही गाई
त्यांच्या तोडीस तोड ह्यो गावलो.
तोडीत नाही त्यांका तोडून नेणार.
केदो हा बघा तोच तो काय मगाचो का वेगळो आहे तो.
असं जोडी होती जोडी.
आणि घातलं
थोडी होती असतो लोक काहीतरी काहीतरी. ही बघ ही बघ ही बघ असा असा असा. ही बघा कुर्ली अजून थंयच. हे बघ हे बघ हे बघ आधी तिका उकल. उकल गावली पकड गावली काय.
पकड गावली हा. काय तर बॅटरी आधी
चल कोण अरे थिगूर कुर्ली हा दणकट हा दणकट. ही बघा कुर्ली कसली हा बघा एकच नंबर हा. धरल्यान धरल्यान.
ही बघा.
ही साईज बघा अशी साईज गावले काय एक नंबर फिलिंग. <laughs> टाक टाक.
टाकू.
टाक टाक तू चढ तू.
ए हो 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 हो
बॅटरी बॅटरी
कसलो हात बघ बारको असा पण तडपडता भारी हा. हा गावलो ना असतलो असतलो भारी उडय वा तो.
तरी ते आता आधी असं गेलो काय असं
गावलो ना गावलो. हो साईज बारकी हा पण काम होणार हा.
चांगली आहे.
<laughs> काय रे कडे लागता.
कोण पिचका? त्यामुळे एक मिनिट दाखवते. हे बघा याच्यात ना बारीक बारीक पिचका बघा कसली होती फिरतोय.
डेमको असतंय बेल. मोठा काय रे बेल?
हा ह्या बघ, ह्या बघ, ह्या बघ मोठा असं मारत.
मोठा आहे. मार मार मार
थांब थांब थांब, असं नाही त्या भारी आहे.
तुझा बराच मोठा.
हे बघा मारता खाप मारलेला असा. आणि आता बघूया शोधूया भूतीत कोण गावता काय.
बारीक असल्यामुळे
बारीक आहे ना त्याच्यामुळे तर पटकन काहीतरी जातला.
हा बघ.
गावला तुका दुसरा गावात.
गावला.
हे बघा साईज बरी आहे तशी म्हणा, बारके मेल्या भारी होती साईज.
बरीच होती मला.
किती उघड त्याला झाड आहे रे.
हय कुर्ली आई बघा चलता, लय लांब ना दिसली, पांढरी आई.
पांढरी
टाक हडे काय हा काय बघूया. हा उकल.
नाही येऊ दोन बारीक.
हे बघा इलेत वर इलेत काय.
हा बरोबर त्याच्यावरच टाकलं.
हे उभं उभं हे उभं उभं कडेक कडेक ओड्डी हा असा दिसलो.
कोण हो
ह्या चिऱ्याच्या बाजूक ना खवळो असा मारतलो कसा काप. थांब थांब त्याका जवळ येऊन दे. हो बघ बघा. हा चिऱ्यावर मार डायरेक्ट.
हो हो हो
हो हो माझ्या पायात भीती.
पाय ठेवले गावलो.
नाही नाही
पाणी खदूळला ना त्याच्यामुळे दिसत नाही.
भीती वाटते अरे.
तो पण रांडू गेलो तू.
ये नाही खाप चुकाक नाही.
काप बरोबर आहे, कापात हा तो
दगडाच्या कडेक मार.
गावलो गावलो.
गावलो.
हॅलो ना हॅलो.
तो बाहेर इल्लो नाही मा. हा दाखव. तो बघा तो अजून एक गावलो, मस्त साईज आहे. तर हो बघा कोण आहे तो आहे तो बघा जाता बसलो तो बघा. आता एक लास्ट स्टॉप हा, थंय बघतलो व्हाळात त्या आणि मग घराक जातलो असो, कारण थंय भेटण्याचे चान्सेस जास्त असत कुर्ले. तर ता बघून जाणार आता घरीकडे. तर आता आम्ही इलो असो व्हाळाकडे. कोण कोण
तुझी तुझी तुझी
आईच्या गावात केदा हाता बघ लंगाट खंय ना तुला. तर आता ना आम्ही इलो असो व्हाळाकडे आणि दणकट असा कुर्ली, दणकट एकदम पटकन उतारलं तर. हा ये असा न्ही.
हयती पुढे पुढे वर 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 हयती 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 केदी हा बघा, वाईट सांगा वर काढून दे कारण वाया जाता ती. खाली उतरलो मयुरा.
बॅटरी दे.
पाणी आहे खूप, काहीतरी हा अडकली आहे.
अडकली.
ए मग ह्या धर ना, थांब थांब थांब, काय कर माहिती हा तुटलो बरा गेलो.
तुटले, डेंगे तुटले.
तर मंडळींनो ही बघा केदी हा बघा, एक मिनिट. तर ही बघा ही साईज बघा केवढी आहे. ती डेंगे काढल्या ना त्यांनी, कारण कशा माझ्या लय मोठी होती आणि अडकलेली म्हणून डेंगे मोडलो. तर टाक आता पिशवीत टाक. आजचो खजाना तुमका दाखवते किती हत,
आठच
बरेच हत. वाटाक नाही होते एवढे गावले आमका ना.
हे असे आडवेच गावले आहेत ना. मोठ्या आधी ती गोली आहेत ना.
तीन काय चार मोठे होत, 1 2 3 4 मोठे होत.
हा तेच पडल्यासारखं वाटलं मग.
आणि या साईडीक ना
हा चालू होता.
माझी
खवळे आहेत, हे बघा.
ए तो घाल तू
हे इथेच होतो होतं पिशवीवर जरा इथे बघूया.
आणि एक थोडी कुर्ली केली होती, ह्याच्यापेक्षा मोठी होती.
हे बघा
काय मग ह्याच्यात नाही जाव.
ह्यो मोठो सपाटो तर हे खवळे भेटले,
त्याच्या
6 खवळे आहेत.
तुमचं आपण तळयेकडे जाऊ ना.
चढत जाऊन
ती काय गावलेला.
एक गाव.
हम्म.
म्हणजे बांधाच लगाय ते काय काय कसं
ते काय ए ट्रॅक्टर काय.
हे नाही खावचे.